सध्या महाराष्ट्रासह नागपूर जिल्ह्यात निवडणुकीची रणधुमाळी बघायला मिळत आहे. नुकतेच आरक्षणाची सोडत जाहीर झाली असताना आरक्षणात बसत असणाऱ्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला असे वाटायला लागले आहे की येणाऱ्या निवडणुकीत आपण आपले भाग्य का बरं आजमावून पाहायचे नाही, आणि म्हणून प्रत्येक पक्षातील कार्यकर्ता आता नेता बनण्याच्या तयारीत लागलाय. असेच काहीसं चित्र bela jilhaparishad क्षेत्र आणि पंचायत समितीगण या सर्कलमधील कार्यकर्त्यांमध्ये बघायला मिळत आहे. उमरेड तालुक्यातील bela jilhaparishad क्षेत्रात काँग्रेस भाजपा उबाठा गट काँग्रेसची सत्ता मागील पंचवार्षिकला काँग्रेस समर्थित अपक्ष उमेदवारांनी आपल्या झोळीत टाकल्याने मतांचे समीकरण व ध्रुवीकरण झाल्याचं इथं दिसतंय. परंतु येणाऱ्या काळात काँग्रेस सोबत भाजपा सुद्धा मागील जिल्हा परिषद हारल्याचा बदला यावेळेस सक्षम उमेदवार देऊन घेण्याच्या पूर्ण तयारीत आहे. काँग्रेसचे संभाव्य उमेदवारांच्या यादीत चावडीवर होणाऱ्या गप्पा गोष्टीत राजेश लोहकरे काँग्रेसचे अनुभवी नेतृत्व आणि सामाजिक कार्यकर्ते माजी जिल्हा परिषद सदस्य सौ वंदनाताई अरुण बालपांडे, माजी पंचायत समिती सदस्य पुष्कर डांगरे, पुरुषोत्तम चिंचुलकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते रांगेत. मनीषा राजेश लोहकरे मागील पंचवार्षिकला काँग्रेसच्या उमेदवार होते, ते त्या दुसऱ्या नंबरवर राहिले, पण त्यांनी समाजकार्य सोडले नाही. 5 वर्ष तळागाळाशी जुळून राहिल्या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी व जमिनीवर राहून काम करण्याची कला, त्यामुळे त्या ही काँग्रेसच्या प्रबळ दावेदार आहे. व्यक्तिमत्व एक उभरता काँग्रेसचा नेता म्हणून ग्रामीण भागात परिचित आहे. मनमिळाऊ व्यक्तिमत्व आणि सर्वांशी जुळून घेण्याची वृत्ती यामुळे राजेश लोहकरे जिल्हा परिषदेच्या काँग्रेसच्या तिकीटसाठी पात्र उमेदवारी म्हणून रांगेत उभे आहेत. तिकिटाची आस लावून आहे तर गोरगरिबांची कामे ही त्यांची जमेची बाजू आहे. या सर्वांच्या जिल्हा परिषदेच्या पायरी चढण्याच्या चढाओढीत कोणाच्या डोक्यावर राजकीय वरदहस्त जास्त आहे आणि कोण तिकीट आपल्या पदरात पाडून घेणार याकडे काँग्रेसचे कार्यकर्ते लक्ष लावणार. दुसरीकडे जिल्हा परिषद क्षेत्रात भाजपा हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. अनुसूचित जाती यांचे रिझर्वेशन येईल म्हणून काँग्रेसचं अनेक हौसे गौसे या आरक्षण सोडतीकडे लक्ष लावून होते व तशी चर्चा सुद्धा जिल्हा परिषद क्षेत्रात होती. परंतु या आरक्षणाने सर्वांना जमिनीवरच आणले. जिल्हा परिषदेचे आरक्षण सर्वसाधारण निघाल्याने संभाव्य उमेदवारांची यादीमध्ये सर्वात प्रथम नाव यांचे घेतले जाते. तर राजू अमरचंद चिपडा, सुनील गावंडे कोणासोबत आहे या समीकरणाला bela jilhaparishadच्या निवडणूक रिंगणात तडा जाऊ शकतो. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता हा नेता बनण्याच्या तयारीत असल्याने समीकरणाची जुळवाजुळव करणे उभा असणाऱ्या अनेक उमेदवारांना कठीण होणार आहे. तुर्तास एवढेच. जनसंग्रामकरिता तुषार मुठाळ, बेला.